हाय फ्रेंड्स, मी samidha samidha's recipe मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण paneer chilli dry part one बघणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये paneer chilli gravy. Two in one recipe आहे, एकाच टायमाला तुम्ही दोन्ही करू शकता, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी डिवाईड केलं आहे. आयर्न कास्ट पॅन मी तापत ठेवलं आहे आणि त्याला तेलाने मस्त ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे गरम तेलामध्ये मी दोन चमचे लसूणची पेस्ट, एक चमचा आल्याची पेस्ट, मिरचीचे चार ते पाच मिरच्या बारीक अशा कापून घेतल्यात त्या ॲड केल्यात आणि हे मस्त तेलावर आता परतून घ्यायचं. आता इथे मी थोडंसं तेल ॲड करते, म्हणजेच आपलं आलं लसूण इथे छान परतलं जाईल. आता आलं लसूण फ्राय होईपर्यंत मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्यात पाणी ॲड करून मस्त अशी स्लरी मिक्स करून रेडी करून ठेवणार आहे. आता इथे मी कोथिंबीरीचे जे हिरवे दांडे असतात ते बारीक चिरून घेतलेत, ते ॲड केलेत. आता तोपर्यंत आपण हे रॉ paneer आहे ह्याला मॅरिनेट करूया. रेड चिली पावडर, जिरा पावडर, धना पावडर, मालवणी मसाला किंवा गरम मसाला जो अवेलेबल आहे तो ॲड करायचा आहे. कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद आणि काश्मीरी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुम्हाला कसं तिखट आवडतंय तसं ॲडजस्ट करायचं आहे. हे सर्व छान मिक्स करून हा जो आपला आलं लसूणची पेस्ट छान फ्राय झाली आहे त्यात ॲड करून मिक्स करायचं आणि मस्त आता हे परतून घ्यायचं. आता तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं. मस्त आपलं paneer शिजलं आहे. आता recipe ऑइली नको म्हणून आपण कॉर्नफ्लॉवर स्लरीमध्ये डिप करून paneer फ्राय न करता ती स्लरी ह्याच्यात ॲड करतोय, म्हणजेच आपलं paneer थोडं क्रिस्पी क्रंची होईल. आपलं paneer इथे मस्त कमी तेलात छान असं क्रिस्पी फ्राय झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवते आणि परत कढई तीच कढई ते तापत ठेवून त्यात आलं लसूण हे पुन्हा एकदा छान फ्राय करून घेणार आहोत. इथे मी काश्मीरी मिरचीची पेस्ट करून ती एक चमचा ॲड केली आहे, व्हाईट पेपर पावडर, आणि हे छान परतून घ्यायचं आहे. इथे हे सगळं हाय फ्लेमवर आपल्याला करायचं आहे पटापट.
आता इथे मी चौकोन थोडे मोठ्या आकाराचे कॅप्सिकम आणि कांदे कापलेत, ते पीसेस ॲड करते. आता इथे कोथिंबीर ॲड केली आहे मी. तुम्ही स्प्रिंग ओनियन ग्रीन्स ॲड करायची आहे, आमच्याकडे आवडत नाही स्प्रिंग ओनियन ग्रीन्स म्हणून मी कोथिंबीर ॲड केली. चवीप्रमाणे मीठ. आता इथे भाज्या खूप गाळ नाही शिजवायच्या आहेत, थोड्याशा त्या फ्राय करत त्यातला तो क्रंचीनेस मेंटेन करायचा आहे आपल्याला. आता या स्टेजला तुम्ही स्प्रिंग ओनियन ग्रीन ॲड करा. मी कोथिंबीर ॲड केली होती. एक चमचा सोया सॉस, एक चमचा व्हिनेगर, दोन चमचे टोमॅटो सॉस आणि हे सगळं हाय फ्लेमवर मस्त असं छान मिक्स करून फ्राय करायचं आहे. आता ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्समुळे टेस्ट एन्हान्स होणार आहे. आता हे पनीर चिली ड्रायची मस्त gravy झाली आहे. आपण जे paneer फ्राय केलेलं ते दोन पोर्शनमध्ये मी डिवाईड केलं आहे, एक paneer chillidry आणि सेकंड पार्ट paneer चिली gravy साठी. जी स्लरी केली आहे त्यातले दोन ते तीन चमचे ॲड करायचे, म्हणजे आपलं हे पनीर चिली ड्रायची gravy थोडी थिक होईल आणि मस्त शिजून घ्यायची ती कम्प्लिटली ड्राय होईपर्यंत तीन ते चार मिनटं. Restaurant style paneer chilli dry ready आहे. आपण कुठेही अजिनोमोटो वापरला नाही आहे. टेस्ट मेंटेन करण्यासाठी व्हाईट पेपर वापरला आहे. पार्ट टूमध्ये पनीर चिली gravy नक्की पहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.